सुटला आणि तेरा मध्ये
सुटला तेरा सुटला. तेरा मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पळत आहेत. पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. जो जिता वही सिकंदर. लढत चालू आहे. कोण बाजी मारतय? अतिशय सुंदर पड्याल शिवळा दोघात लढत लढत अतिशय सुंदर काटाकीर अशी लढत झाली दोघात.
घ्या चौदा लावून घ्या. एक वती आहे एकविरा प्रसन्न वज्रेश्वरी प्रसन्न प्रदीप सेठ साबले तांबुळे. दोन वती स्वयंभू हनुमान प्रसन्न विशाल तोडकर शिवशंभो गॅरेज माळशिरस. तीन वती भैरवनाथ प्रसन्न छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर संचालक अजित पाटील काजडकर. चार वती गावदेवी प्रसन्न मयंक सुनील भोईर ओवे नवी मुंबई यांचा बावऱ्या आणि छब्या. पाच वती शंभू महादेव प्रसन्न श्रीकांत नानासाहेब मोरे गुरसाळे. सहा वती महालक्ष्मी प्रसन्न एकसी. सात वती मोर्या प्रसन्न शंभूबाजी ग्रुप खडक वासला. आठ वती ज्योतिर् प्रसन्न टेंभुर्णी हरण्या आणि माऊली. नऊ वरती संत बळमा प्रसन्न सागर करचे पिंपरी आणि दहा वरती जयन प्रसन्न सर्जा पिस्टन ग्रुप बामणी. हा चौदा सुटण्यासाठी सज्ज.
गाडी क्रमांक तेराचा निकाल, तेराचा निकाल. दोन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत झाली. आड्याल होते राजुरीकर आणि पड्याल होते तरंग फळकर. दोघात लढत झाली. लढतीचा निकाल गेला. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी हॉटेल अण्णा कुणाल चव्हाण पुणे नवनाथ अडाव राजुरी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पाहिली. ढवळ टिसगावकरांचा डावीला पाहिला शंकर आणि उजवीला पाहिला बलिरामप्पा शेखे वडगाव बुद्रुक पुणेकरांचा शंकर.